आजीने बनवले एकदम विकतच्या मसाल्यामध्ये मटकीची भाजी बघा, एकदम छान अशी झालेली आहे. आणि घरगुती मटकी होती, फक्त मसाला आपला विकतचा होता, पण तरी पण खूपच जास्त आलेली आहे आणि मटकी पण छान प्रकारे शिजलेली आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की जर बघितला आणि तुम्ही पण अशीच मटकीची भाजी करून खाशाल आवडीने, तुमच्या घरातील माणसे तुम्ही पण आणि तुमच्या डब्यावर नेऊ शकतात, मुले पण आवडीने खातील अशी भाजी बनवलेली आहे एकदम पारंपरिक पद्धतीने. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार सर्वांना, आज आजी करणार आहे बघा मटकी, मोडेल मटकी आणि बटाटे मिक्स. बघा चांगले मोठे बटाटे चिरून घेतलेले आहे, म्हणजे लवकर चांगली भाजी येते चवीला. हा ना आजी, मोठे बटाटे घेतले एकदम छान बटाटे मिक्स व आपली मटकी एकत्र अशी भाजी छानच होणार आहे. आणि चुलीवरती ती पण गावाकडची वेगळ्या पद्धतीने. बघा आजीने आता सर्व बटाटे चिरून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की माती बिती लागेल असते ना बटाट्यांना.
दोन तीन शेंगदाणे घालायचे.
आणि या ठिकाणी लगेचच पाण्यात आपल्याला ना शेंगदाणे घालायचे, कारण की मटकी संगच टाकायची हा ना आजी कढईमध्ये. आणि पहिल्यांदा आपण स्वच्छ कुकरमध्ये शिजत घालणार, मग त्याच्यानंतर आपलं चुलीवरती एक नंबर अशी भाजी होणार आहे.
नाही, कुकरमध्ये.
आजीला म्हणलो काही विषय नाही, आरामात होते. जे आता घेत आहे मटकीला कुकरमध्ये टाकून, कारण की आता लगेचच शिजायला टाकायची हा ना गॅसवरती, मग लगेच शिजून झाली का चुलीवरती आपली भाजी होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने काही न टाकता फक्त मटकी टाकलेली आहे. बघूया आजी काय काय करते अजून. दुसऱ्या साईडला आपण ते बटाटे चिरेल होते ना आजीनी, ते आता पण मटकीमध्ये मिक्स केलेले आहे, एकत्र केलेले आहे. आणि ना कुकरमध्ये पाणी टाकून लगेच शिजायला टाकायचे हा ना आजी. आजीने आता जवळजवळ 2 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. झटपट शिजण्यासाठी ना थोडंसं तेल टाकायचं हा ना, म्हणजे लवकरात लवकर शिजून होते. बघा तेल टाकून घेतलेलं आहे आणि कुकर आता आपलं लगेच गॅसवरती जाणार आहे.
चवीला यावं म्हणून.
मीठ चवीला येण्यामुळे आपण मीठ पण टाकलेलं आहे, म्हणजे खारी मटकी कोणी शिजत टाकणार आहे. आता लगेच कढई चुलीवरती ठेवली आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण बारीक करून घेतला आणि आजीने तेल टाकून घेतलंय. बघा 3-4 उगळा तेल टाकून घ्यायचं आणि इथे दूध गरम करून घेतलंय, थोडेसे शेंगदाणे पण गरम करून घेतले तव्यावरती. आणि कुकरमध्ये ती मटकी शिजत घातली होती ना, ती आता त्यांनी काढलेली आहे. बघताय आता शिजली का नाही.
मग शिजली.
भरपूर मोठ्या प्रमाणात चांगली शिजलेली आहे, मेनावानी म्हणतात. आणि इकडे थोडासा लसूण आपल्याला चांगला परतून द्यायचा आहे बघा तेलामध्ये. मिरची टाकताय 1 चमचा आजी, आणि अजून 1 चमचा टाकायची.
कढई भरपूर प्रमाणावर आपली तापली होती ना, त्याच्यामुळे खाली घेतलेले आहे. कारण की आणि हा कांदा कोथिंबीर मसाला टाका, कारण की आपल्या भाजीला तरी येत नाही कालवणाला. त्याच्यानंतर आजी काय?
मटकी मसाला.
मटकी मसाला टाकताय बघा. एकदम छान अशी गावाकडचं कालवण होणार आहे मटकीचं, विषयच नाही काय. आणि मसाला ते टाकून ना आता लगेच मटकी कढईमध्ये टाकू राहिले बघा, कुकरमधून काढून. बटाटे एकत्र आणि मटकी, चव भरपूर राहणार आहे भाजीला. एकदम वेगळ्या पद्धतीने कालवण करताय आजी. आजींनी सर्व पाणी त्याच्या मीठ ते टाकलं होतं ना कुकरमध्ये, ते पाणी घेतलं खारं आणि मटकी पण टाकलेली आहे कढईमध्ये. बघा किती तरी दिसते आज भाजीला, मटकीच्या कालवणाला. इकडे बघ. आणि तिकडे कढईमध्ये मटकी शिजत म्हणजे शिजून तर झाली, अजून कालवण नंतर घालायचं, कालवण नंतर घालायचं त्याच्यामध्ये. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेताय. मिक्सरमध्ये बारीक करून आणणार आहे शेंगदाणे आणि थोडीशी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धासा चमचा धने टाकायचे. थोडीशी मटकी याच्यामध्ये घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण की घट्ट होतं जास्त कालवण आणायची, म्हणून मटकी घेतात मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोणतीही भाजी असू द्या, डाळी घट्ट पानं आणण्यासाठी. आजींनी बारीक करून आणलेले आहे शेंगदाणे, ते लगेचच कालवण टाकते बघा. एकदम छान अशी तरी तर आज भरपूर आलेली आहे ना आजी मसाल्याने. आणि ही 6-7 माणसापुरती एकदम कढई फुल भरून भाजी करणार आहे आजी, विषयच नाही काही. चवीला पण तेवढीच छान आहे. आजींनी सर्व शेंगदाणे ते धन बारीक करून आणले होते ना, ते टाकून आणि आता बघा भाजी आपली चांगली मटकीची उकळू राहिली. ते 5-10 मिनटं चांगली उकळून द्यायची, चव येते म्हणजे आरक उतरतो भाजीचा. आता आपली मटकीची भाजीला उकळी आलेली आहे आणि चांगल्या प्रकारे उकळून झालेली आहे आपली मटकीची भाजी. बघूया तरी बिरी कशी आहे, भरपूर तरी आणि मटकी पण बघा याच्यामध्ये. अशी जर भाजी तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम वेगळ्या पद्धतीने गावाकडची भाजी होती, कालवण आपण म्हणतो. आणि आजींचं लगेच पीठ मळायचं काम चालू आहे दुसरीकडे. अशा प्रकारे आपल्या मटकीच्या भाजीला तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकतात. जर तुम्ही अशी भाजी केली तर तुमच्या भाजीला पण अशी भरपूर तरी येऊ शकते मटकीच्या. आजीने बनवलेली आहे तशीच बनवून पहा व्हिडिओमध्ये. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.